श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मी दीपाली, दीपाली डिझायनर या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. तर हे बघा, मी इथे साडेआठ इंचाचा गळा घेतलेला आहे. ड्रेस आपल्याला काठपदरच्या साडीपासून ड्रेस स्टिच करायचा आहे आणि कटिंगचा व्हिडिओसुद्धा मी शेअर केलेला आहे, आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तुम्ही कटिंगचा व्हिडिओसुद्धा जाऊन बघू शकता. आणि हा दुसरा पार्ट आहे स्टिचिंगचा. तर बघा, अशा पद्धतीने मी गळा कट करून घेतलेला आहे गोल. आणि हे बघा, याला छोटे छोटे कट मारून आणि पलटी मारून आपल्याला याला शिलाई मारून घ्यायची आहे. याच्यावरती आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे, एकदम फिनिशिंगमध्ये शिलाई मारून घ्यायची. हे बघा अशा पद्धतीने. आणि ज्या ताई चॅनलवर नवीन असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन भेटतील. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा व शेअर करा. तर व्हिडिओ कंटिन्यू करा मैत्रिणींनो. खूप सुंदर प्रकारे येथे आपलं सांगितलेलं आहे मी ब्लाऊज स्टिच कसा करायचा ते, आणि खूप सोपी पद्धत आहे. आपण याला शिलाई मारून घेऊ साईडनं साईडनं शिलाई मारून घेतलेली आहे. आणि येथे मी आता टक्स पॉइंट काढत आहे. तर शोल्डरच्या मधोमध आपल्याला येथे टक्स ला कट मारून घ्यायचा आहे आणि टक्स मारून घ्यायचा आहे बॅक साईडला अशा पद्धतीने. चार इंचावरती मी टक्स पॉइंटची मार्किंग करून घेतलेली आहे आणि आपल्याला याला टक्स मारून घ्यायचा आहे. तर परत एक शिलाई मारून घ्यायची आहे. दुसऱ्या साईडनं सुद्धा आपल्याला असं बघून टक्सला शिलाई मारून घ्यायची आहे. तर दोन्ही टक्सला आपले शिलाई मारून झालेली आहे. खूप छान असं फिनिशिंग आपल्या बॅक नेकला आलेलं आहे. आणि हे बघा फ्रंट साईड, तर सरळ कपडा आपल्याला खाली टाकायचा आहे, वरती अस्तरचा कपडा टाकायचा आहे. आणि हे बघा गळ्याला आपण इथे स्टिच करून घेत आहोत. छान असा आकारावरती स्टिच करून घ्यायचा आहे. पंचकोनी गळा हा मी याचा टाकलेला आहे. अशा पद्धतीने मी याला शिलाई मारून घेतली. त्यानंतर याला सुद्धा आपल्याला छोटे छोटे कट द्यायचे आहे कैचीच्या टोकाने, जेणेकरून आतला कपडा कपडा इझिली फोल्ड होऊन जातो. आणि त्याच्यानंतर वरच्या साईडला आपल्याला फिनिशिंगमध्ये याला शिलाई मारून घ्यायची आहे.
खूप छान असं ह्या गळ्याचं लुक येतं पंचकोनी गळ्याचं आणि ड्रेसवरती पंचकोनी गळा समोरचा खूप छान असा दिसतो. तर नक्कीच माझ्या पद्धतीने कटिंग आणि स्टिचिंग करून बघा मैत्रिणींनो, खूप छान असा हा ड्रेस बसणार आहे. तर आपण याला साईडने शिलाई मारून घेऊ आणि जो साईडचा कपडा आहे शिलाई मारून घेतलेली आहे आणि साईडचा कपडा जो आहे उरलेला तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आणि त्या साईडनं प्रिन्स कटचा दुसरा जो पार्ट आहे त्याला सुद्धा आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे आणि कट करून घ्यायचा आहे साईडचा कपडा. येथे माझे दोन्ही पार्ट रेडी झालेले आहे. तर आपण याला जॉईंट करून घेऊ हे पार्ट अशा पद्धतीने. व्यवस्थित असा कपडा खालचा वरचा कपडा व्यवस्थित बघून आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे आणि याला परत एक शिलाई घ्यायची आहे मारून. एक साईडचा पार्ट आपला जोडून झालेला आहे आणि खूप सुंदर असा कप याला आलेला आहे. प्रिन्स कटला खूप छान असा कप पडलेला आहे आणि ह्या साईडचा सुद्धा पार्ट आपल्याला जोडून घ्यायचा आहे. तर तो सुद्धा अशाच प्रकारे आपल्याला जोडून घ्यायचा आहे आणि दोन्ही पार्ट आपले प्रिन्स कटचे जोडून झालेले आहे आणि छान असा कप या प्रिन्सेस कटला पडलेला आहे. हा ड्रेसचा फ्रंट साईडचा भाग आहे, हा बॅक साईडचा आहे. तर वरचा दोन्ही पार्ट आपले रेडी झाले. तर आता ह्या खालच्या पार्टसाठी आपल्याला प्लेटा टाकायच्या आहे. तर खालच्या साईडला जो कपडा मी अडीच मीटर घेतलेला आहे त्याचा मधोमध मी कापून घेतलेला आहे सव्वा सव्वा मीटर. आणि हे बघा अशा पद्धतीने एक एक इंचावरती आपल्याला प्लेटा टाकून घ्यायच्या आहे. एक इंच तिकडं दुमडायचं आणि एक इंच आपल्या साईडला दुमडून घ्यायची प्लेट. अशी मोठे मोठ्या प्लेट आपल्याला येथे टाकून घ्यायच्या आहे. अशा पद्धतीने आपल्याला प्लेटा टाकून घ्यायच्या आहे. एकदम सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो, एकदा ट्राय करून नक्कीच बघा. नवीन ज्या शिकणारनी ताई असतात त्या. अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला प्लेटा टाकून घ्यायच्या आहे. खूप छान असा काठपदर साडीपासून ड्रेस आपला तयार होतो. तर एक एक करून मी पूर्ण इथे प्लेटा तयार करून घेतलेल्या आहे.
आता जो आपला वरचा पार्ट आहे त्याची कंबर मोजून आपल्याला ह्या प्लेटा त्याच्या कमरा इतक्या झाल्या का ते बघायचं आहे. तर हे बघा, मी इथे मापून घेत आहे. तर आपल्या प्लेटा अजून एक प्लेट आपली पडते. तर अशी मी इथं रेडी करून घेतलेला आहे. साडीचा भागावरती प्लेटा टाकून घेतलेल्या आहे आणि आपल्याला आता अस्तरवरती प्लेटा टाकून घ्यायच्या आहे. हा जो दुसरा पार्ट आहे त्या बॅक साईडचा, तर त्याला सुद्धा आपण अशाच प्लेटा टाकून घेऊ. आणि हे बघा, मी इथे दोन मीटर अस्तर घेतलेला आहे आणि त्याला सुद्धा मी इथून कट करून घेतलेला आहे मधोमध. मी मागचा पुढचा पार्ट वेगवेगळा तयार केलेला आहे मैत्रिणींनो, स्टिच करायला सोपा जातो. तर याला सुद्धा आपल्याला तशाच प्लेटा टाकून घ्यायच्या आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं लुक याला येत आहे आणि एकदम फिनिशिंगमध्ये आपलं काम होत आहे. तर तुम्ही सुद्धा असंच ट्राय करून बघा, नक्कीच जमेल. अशा पद्धतीने अस्तरवरती सुद्धा आपल्याला प्लेटा टाकून घ्यायच्या आहे. तर माझ्या पूर्ण प्लेटा येथे टाकून झालेल्या आहे आणि दोन्ही पार्ट मी रेडी करून घेतलेले आहे. बघा अशा पद्धतीने हे खालचं पोर्शन आहे आपलं ड्रेसचं. तर आपण अस्तरला आणि मेन पार्टला हे जोडून घेऊ. तरी खालच्या साईडला आपल्याला सोयीचा कपडा खाली ठेवायचा आहे आणि अस्तरचा कपडा वरती ठेवायचा आहे. बघा अशा पद्धतीने मी याला स्टिच करून घेतलेला आहे. हे बघा, तर दुसरा पार्ट सुद्धा आपल्याला येथे स्टिच करून घ्यायचा आहे. तर हे बघा, दुसऱ्या पार्टला सुद्धा मी तसं स्टिच करून घेतलेला आहे. आणि हे सुद्धा आपलं स्टिच करून झालेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला आता बॅक साईडचा फ्रंट साईडचा भाग असा जॉईंट करून घ्यायचा आहे. शोल्डरवरती अर्धा इंच दाबायचा आहे आपल्याला. तसंच दुसऱ्या साईडचं सुद्धा आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे.
आणि मेन पॉइंट बघा मैत्रिणींनो, दोन्ही भाग असे साईडला बघायचे आपल्याला कमी जास्त. मोंढ्याच्या भागाने जे शिल्लक कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे, जेणेकरून बाहीची फिनिशिंग खूप छान बसते, फिटिंगमध्ये काही प्रॉब्लेम येत नाही. हे बघा अशा पद्धतीने. आणि जे शोल्डरला आपल्या कमी जास्त झालं ते कट करून घ्यायचं. आणि हे बघा आपली स्लीव्ज आहे तर याची गोलाई आपण काढायची बाकी होती, तर आपण याची गोलाई आता काढून घेऊ. समोरच्या साईडला गोलाई काढून घ्यायची आहे. विरुद्ध भागात आपल्याला बाही ठेवायची आहे फोल्ड करून. आणि फिटिंगच्या बराबर याने आपल्याला गोलाई बाहीची काढून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आणि मधोमध याला टक्स कट मारून घ्यायचा आहे, सॉरी. आणि हे बघा शोल्डरच्या भागावरती मधोमध तो कट ठेवून आपल्याला असं जोडत बघायचं आहे. आणि आपलं बघा क्लिअर असं बाईचं माप आलेलं आहे. आणि याला आपल्याला छानपैकी अशी शिलाई मारून घ्यायची आहे या पद्धतीने. इथे मी तीन चुन्या मा टाकत आहे बाहीवरती अशा पद्धतीने मैत्रिणींनो, खूप छान असं लुक येतं. थोडासा फुग्गा टाईप ही बाही दिसते. तीन मिऱ्या मी तिथे पाडून घेतलेला आहे शोल्डरवरती. तर आपली ही बाही स्टिच करून झालेली आहे. तर हे बघा दुसरी बाई सुद्धा आपल्याला तशी स्टिच करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. दुसरी बाई सुद्धा आपल्याला स्टिच करायची. पूर्ण स्टिचिंग करून घेऊ आपण. तर हे बघा दोन्ही बाई आपल्या जोडून झालेल्या आहे. आणि मी इथे शोल्डर चेक करून घेत आहे व्यवस्थित आहे का. छोटी मोठी बाई झाली तर अगोदर चेक करून घ्यायची, नंतर फिटिंगची शिलाई मारायची मैत्रिणींनो. तर आपलं सगळं व्यवस्थित बाई झालेली आहे. तर आपण आता हा जो खालचा पोर्शन आहे हा याला जॉईंट करून घ्यायचा आहे. तर मी खालचा भाग सोयीचा ठेवलेला आहे आणि वरचा भाग विरुद्ध भागात ठेवलेला आहे. अशा पद्धतीने याला स्टिच करून घ्यायचं आहे. की मी जे दाखवते तुम्हाला व्यवस्थित लक्षात येत असेल.
खालचा वरचा कपडा व्यवस्थित बघून आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. अर्धा इंच आपल्याला येथे सुद्धा दाबायचा आहे. तर आपला एक पार्ट स्टिच करून झाला. तर अशा पद्धतीने याला फिनिशिंग आली. तर दुसरा पार्ट सुद्धा आपल्याला येथे स्टिच करून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला फिटिंग करून घ्यायची आहे. तर हे बघा, आपले दोन्ही पार्ट खालचे स्टिच करून झालेले आहे. तर दुसऱ्या साईडचा सुद्धा पार्ट आपल्याला येथे स्टिच करून घ्यायचा आहे. काही अशा पद्धतीने बघा, तुम्हाला समजलं असेल. अस्तरचा कपडा वरच्या साईडला आला पाहिजे. तर याला सुद्धा आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. धागा तुटत आहे, थोडं इग्नोर करा मैत्रिणींनो. अशा पद्धतीने आपला दुसरा पार्ट सुद्धा रेडी झालेला आहे. खूप सोपी पद्धत आहे. तर आपण आता येथे फिटिंग करून घेत आहोत. स्लीव्ज पासून स्टार्ट करणार आहोत फिटिंगसाठी. हे बघा, अशा पद्धतीने मी फिटिंग करून घेते. बॅक साईड फ्रंट साईड पहिले पार्ट स्टिच करून घ्यायचे, नंतर खालचा पार्ट स्टिच करायचा आणि नंतरच फिटिंग करायची, जेणेकरून सोपं जातं. आणि हे बघा, मोंड्याचा खालचा आणि वरचा भाग एकदम लेवलमध्ये आलेला आहे. आणि आपली जेवढी फिटिंग आहे त्या अकॉर्डिंग आपल्याला येथे शिलाई अंतरावर मारून घ्यायची आहे, दीड इंचाच्या अंतरावरती. व्यवस्थित खालचा वरचा कपडा बघून आड्या चुनट न पडता व्यवस्थित आपल्याला येथे स्टिच करून घ्यायचा आहे ड्रेस.
शिवल्यानंतर खूप छान असं लुक या ड्रेसला येते. आणि ह्या बत्तीस साईजचा ड्रेस आहे. तर तुम्ही याला टक्स सुद्धा वरच्या पार्टला टक्स मारून सुद्धा स्टिच करू शकता, पण प्रिन्स कट शेप दिल्यामुळे खूप छान अशी फिनिशिंग ड्रेसला बसते. आणि टक्स वन टक्सचा सुद्धा ड्रेस खूप छान फिनिशिंग बसते. तुम्ही याला साईडला वरलाक सुद्धा मारून घेऊ शकता आणि शिलाई सुद्धा मारून घेऊ शकता. तर हे बघा, आपला ड्रेस तयार झालेला आहे मैत्रिणींनो, अशा पद्धतीने.